नमस्कार. चिंचपाडा जवळ पिकअपची दुचाकीला धडक, एकाचा दुर्दैवी मृत्यू. न्यू मनोहर हॉटेलजवळील घटना. या अपघातात चार जण गंभीर जखमी. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील चिंचपाडा जवळ असलेल्या न्यू मनोहर हॉटेलजवळ पिकअप व दुचाकीच्या भीषण अपघातात एक जण जागीच ठार तर चार जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर वृत्त असे की नंदुरबार जिल्ह्यातील नवापूरहून विसरवाडीच्या दिशेने जाणारी पिकअप वाहन क्रमांक MH 41 AU 9219च्या पुढे जात असलेल्या दुचाकी क्रमांक JJ 19 J 2097ला पिकअप वाहनाने मागून धडक दिल्याने रस्त्याच्या पलीकडे असलेल्या खड्ड्यात पलटी झाल्याने पाच जण गंभीर जखमी झाले होते. त्या अपघातग्रस्तांना तात्काळ रुग्णवाहिकेच्या साहाय्याने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. परंतु या अपघातात रूपसिंग पोसल्या वसावे, वय वर्ष 70, राहणार चिंचपाडा यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर आत्माराम शिवराव वसावे, राहणार चिंचपाडा, महेश शिवराज वाघ, राहणार टेंबे सटाणा, अरुण दादाजी सोनवणे, राहणार महाड, लोकेश लक्ष्मण अहिरे, राहणार नामपूर बागलान यांना विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय उपचार करून पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. मोहसिन शेख, विसरवाडी.